साई चैतन्य पैरा मेडिकल कॉलेज लेकर आया है पैरा मेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम ई एम एल टी रेडियोलॉजी टेक्नीशियन हेल्थ सैनिटरी इंस्पेक्टर में, में एडमिशन जारी है हमारा पता याद रखे साई चैतन्य पैरा मेडिकल कॉलेज रूबी सिटी स्कैन के ऊपर मोची कॉर्नर कैंप रोड मालेगा मालेगाव मनपानं वाढीव पाणीपट्टी रद्द करूनच पाणीपट्टीची बिलं वाटप करावी वाड सिटी सर्वे क्रमांक एकशे एकोणपन्नास या जागीचं मनपानं भूसंपादन करून उद्यान उभारावं हो। शहरात जागोजागी पार्किंग व्यवस्था करावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी इथल्या सरदार चौकात सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन छेडलं आहे आंदोलनस्थळी झूठ बोले कव्वाकाटे हे फलक लक्षवेधी ठरलं होतं या शहरातील सर्व सामाजिक संघटनांनी आपला सहभाग नोंदवला समितीनं डिसेंबर दोन मध्ये महात्मा गांधी पुतळा ते थेट मनपाच्या मुख्य कार्यालयापर्यंत विविध मागण्यांप्रश्नी लोटांगण आंदोलन केलं होतं चार महिन्यात मागण्या मार्गी लावण्यात येतील असं मनपा प्रशासनानं लेखी स्वरूपात आश्वासन दिलं होतं मात्र सात महिने उलटूनही मागण्यांची पूर्तता झाली नाही त्यामुळे संतप्त झालेल्या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील सरदार चौकात बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे वाढीव पाणीपट्टी रद्द करूनच पाणीपट्टीची बिलं वाटप करावीत शहरात जागोजागी पार्किंग व्यवस्था करावी इस्लामाबादकडे जाणारी लिकेज पाण्याची पाईपलाईन दुरुस्त करावी दोन पूर्णांक ऐंशी कोटी मंजूर असतानाही पाईपलाईन बदलली जात नाही तरी तत्काळ तिचं काम करावं गुळ बाजार सरदार मार्केट ते उर्दू लायब्ररी पावेतो रस्ता काँक्रीटीकरण करावा संपूर्ण शहरात नियमित रूपानं साफसफाई करावी सांडव्या पुलाचं उर्वरित काम मनपानं पूर्ण करून रहदारीसाठी मोकळा करावा आदि मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहे दबाबतंत्र म्हणून काम करीत आहे फक्त देखाव्यासाठी एक बसलेले आहेत बसेल काहीच करत नाही का दाखव कुठल्याही सल्ला मात्र पहिले खलबत राजकीय दबाव यांच्यावर येतो आणि त्या माध्यमातून हे झालं पाणीपट्टीची झालं आणि ती मंजूर योजना मालेगाव शहरात न राबवता कुठेतरी राबवले जाते आणि कासापूर का जाती काम केलं अशी प्रश्न मालेगाव पालिका गंगानाथ चालू आहे ही इथलंच नाही कधीतरी संपली पाहिजे आणि ही संपवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमलेले मानेगाव शहरात अनेक ठिकाणी त्यांनी महानगरपालिकेच्या नावाने जागेचं आरक्षण केलं त्याचा एक मुद्दा आमच्या सोमवार महालक्ष्मी मंदिर त्याच्या समोर सात चारशे एकोणपन्नास वरती मंदाचा सातशे चारशे एकोणपन्नास वरती जे आहे

फारुक कची लाला परदेशी आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते न्यूज ब्युरो कसमादे अपडेट मालेगाव